नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण झटपट अशी तांदळाची गोड अशी दाटसर खीर बघणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच मैत्रिणींचं असं होतं की खीर तर बनवता पण नंतर जेव्हा थंड होते ना तेव्हा एकदम घट्टसर होते. तर त्यासाठी इथं मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे जे की तुमची खीर आहे ते मस्त अशी छान होईल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी इथं मी 1 लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. हे मी फुल फॅटवालं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला कुठलं घ्यायचं आहे ते घ्या, पण शक्य असेल तर म्हशीचंच घ्या, म्हणजे जास्त ते क्रीमी असतं. त्यासाठी इथं मी 1 वाटी एवढा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तर खीर बनवायचं म्हणलं तर सुवासिकच तांदूळ घ्या. इथं मी इंद्रायणी घेतलेला आहे. तुम्ही बासमती अख्खा किंवा तुकडा किंवा आंबेमोहरसुद्धा घेऊ शकता, पण इथं मी इंद्रायणी घेतलेला आहे. खूप छान असा त्याची खीर होते. तर अशा प्रकारे इथं मी 1 वाटी छोटी घेतलेली आहे. विलायची पावडर घेतलेली आहे टेस्टसाठी, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर गोडीचे प्रमाण तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. इथं मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत कट करून, मनुके घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि पिस्त्याचे असे उभे उभे काप करून घेतलेले आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला दूध गरम करायचं आहे, पण इथं मी काय केलेलं आहे, दूध गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्याला इथं काजू हे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले होते तळून घ्यायचे आहेत. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर ड्रायफ्रूट्स तळून घातल्यामुळे काय होतं, छान अशी त्याला क्रंचीनेस येतो आणि खिरीमध्ये मस्त अशी त्याची टेस्ट लागते. तर इथं मी 1 चमचा एवढं तूप घातलेलं आहे. तुपाचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही खिरीसाठी. तर इथं मी 1 चमचा एवढं तूप घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला जे ड्रायफ्रूट्स घेतले होते ना तर ते घालून घ्यायचे आहे. तर मी सगळेच एकदम घालून घेते आणि आपल्याला कमी आचेवर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत छान असे खरपूस बदामी रंगेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जास्त पण करपू नका, नाहीतर कडवट असा त्याचा नंतर टेस्ट येईल खिरीमध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला सतत हलवून जे आपले मनुके असतात ना ते जरा फुलेपर्यंत आपल्याला इथे जे ड्रायफ्रूट्स आहेत छान असे तळून घ्यायचे आहेत. तर ही एक सिक्रेट अशी टिप आहे की जेव्हा पण तुम्ही कुठले पण खीर वगैरे कुठला पण गोडीचा पदार्थ बनवताना तर त्यावेळेस ड्रायफ्रूट्स हे तुपामध्ये तळून घातले ना खूप छान अशी टेस्ट येते. नक्कीच ही टिप तुम्ही सुद्धा फॉलो करा. तर चला हे ड्रायफ्रूट्स आहेत मी सगळे तळून घेते. इथं आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते छान असं तळून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेते मी. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे, अजिबात करपलेले वगैरे नाहीत. आता संपूर्ण आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत ते काढून घ्यायचे आहेत. आणि इथं बघू शकता थोडंसं असं तूप राहिलेलं आहे. आता ह्याच तुपामध्ये जो तांदूळ घेतला होता तो भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी जो तांदूळ आहे तो वाला फडक्याने आधी पुसून घेतला होता. जे पण आपण पावडर वगैरे लावतो ना त्याच्यामुळे आपल्याला पुसून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला धुवून घ्यायचे असेल तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता. आता इथं आपल्याला तांदूळ पण हलकेसे असे भाजून घ्यायचे आहे, जास्त पण कलर त्याचा बदलून घ्यायचा नाही. हलकंसं फक्त ते सुवासिक असं मस्त असं ते काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण तांदूळ आहेत ना तर ते दुधामध्ये टाकतो ना तर कच्चे टाकले ना तर टेस्ट अशी पाहिजे तशी लागत नाही. त्याच्यामुळे भाजून घातल्यामुळे खूप छान अशी टेस्ट लागते. तर आता चला हलकेसे मी तांदूळ पण आहे ते भाजून घेते.
इथं मी तांदूळ पण छान असे भाजून घेतलेले आहेत. बघू शकता हलकासा त्याचा तांबूस रंग आलेला आहे, जास्त पण करपवलेले नाहीत. आता हे तांदूळ आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता पुढची प्रोसेस काय आहे त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. इथं आपल्याला हा जो तांदूळ आहे तो तसाच आपल्याला खिरीसाठी वापरायचा नाही. तर पुढे काय करणार आहे ते नक्कीच बघा. जे तांदूळ वाटेमध्ये काढून ठेवले होते ना ते आता थंड झालेले आहेत. तर थंड झाल्यावरच आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तर पहिले काय करायचे, पाट्यावर वाटायचे, ते ज्या टेस्ट आहे ना खूप छान अशी लागायची. पण आता इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे तांदूळ आहेत ना असे जरा जाडसर अशी भरड बनवायची आहे, जास्त पण बारीक त्याची पावडर बनवू नका. असे जाडसर भरड बनवल्यावर काय होतं की जेव्हा आपण खीरमध्ये टाकतो ना तर पटकन असं जी खीर आपली शिजून होते. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी जाडसर त्याची भरड बनवलेली आहे, जास्त पण बारीक करू नका. आता इथं मी पुन्हा त्याच वाटेमध्ये हे जी भरड आहे ती काढून घेत आहे. आता इथं आपल्याला ह्याच्यात पाणी घालून ठेवायचं आहे. पाणी घालून आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. <clears throat> जेव्हा तुम्ही भाजून घेताना त्याच्या आधीच तुम्ही जरी पाण्यात भिजवलं ना तरी चालतंय, पण इथं जेव्हा आपण भरड बनवतो ना त्याच वेळेस भिजवलं म्हणजे पटकन आपलं हे जी तांदूळ आहेत ना तर भिजतात. तर असेच आता आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. भिजत ठेवण्याचं कारण काय होतं की आपण जेव्हा खीर करतो ना त्यावेळेस पटकन आपला तांदूळ आहे तो शिजतो, त्याच्यामुळे भिजत ठेवणं हे महत्त्वाचं आहे. पण ते फॉलो करा. 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपण तांदूळ भिजत ठेवले होते ते छान असे भिजलेले आहे, जास्त पण भिजवू नका. आता इथं आपण जे दूध घेतलेलं होतं ते पण आता गरम झालेलं आहे. तर इथं मी पुन्हा गरम करण्यासाठी ठेवलं होतं, आधी मी गरमच करून घेतलं होतं, तर पुन्हा पण आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी हे दूध आहे ते आपलं आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच जे आपण तांदूळ भिजत ठेवले होते ना तर ते घालून घ्यायचं आहे. जेव्हा आपण दूध आटवतो ना त्याच्यानंतरच आपल्याला तांदूळ घालायचे आहे, जेणेकरून काय होतं पटकन आपली खीर आहे ती तयार होते. तर बघू शकता अशा प्रकारे मी त्यातलं पाणी काढून हे तांदूळ आहे ते आता खिरीमध्ये घालून घेतलेले आहेत. आता मंद आचेवर आपल्याला हे जे खीर आहे ते छान शिजवून घ्यायचे आहे. फुल गॅस करू नका, मंद आचेवरच आपल्याला तांदूळ आहे ते छान असे दुधामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला 5-5 मिनिटांनी हे जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. नाहीतर काय होतं माहिती आहे का, जे आपण तांदूळ घातले होते ना ते एकदम खाली लागतात आणि नंतर गाठी अशा होत्या, त्याच्यामुळे 5-10 मिनिटांनी आपल्याला हे जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. सतत नाही हलवलं तरी असं प्रकारे 5 मिनिटांनी आपल्याला हे मिश्रण आहे ते असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं जो तांदूळ घातला तर छान असा शिजतो. तर चला आपल्याला अजून ही खीर आहे ते शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ 20 मिनिटं झालेले आहेत आणि इथं बघू शकता आता इथं तो तांदूळ आहे तो चांगला शिजलेला आहे, तो मला इथं पळीमध्ये सुद्धा असं दिसत आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला जी साखर घेतली होती ती घालायची आहे. आता साखर घातल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साखर घातल्यावर आपलं हे मिश्रण आहे ते परत पातळ असं होतं. आता जे आपण ड्रायफ्रुट्स घेतले होते तळून घेतलेले ते पण घालून घ्यायचे आहेत.
तर परत एकदा हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशी त्याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आणि आपण जेव्हा साखर घालतो ना त्याच्यानंतर आपल्याला 5 मिनिटांसाठी परत नंतर ही खीर आहे ते शिजवून घ्यायची असते. आता टेस्टसाठी तर मी वेलची पूड घेतलेली होती, तर वेलची पूड पण आपल्याला घालून घ्यायची आहे. तुम्हाला इथं अजून तूप घालायचं असेल ना तर तुम्ही तूप घालू शकता, पण तूप घातल्यामुळे पण आपले काय होतं एकदम अशी तुपट अशी खीर लागते. लागलंच तर तुम्ही तूप घालू शकता. इथं मी 1 चमचे एवढं नंतर तूप घालणार आहे. आता इथं आपल्याला अजून 5 मिनिटांसाठी खीर आहे ते कमी आचेवरच शिजवून घ्यायची आहे. 5 ते 10 मिनिटं झालेले आहेत आणि आता इथं बघू शकता खीर आपली मस्त अशी शिजलेली आहे. जास्त इथं मी पातळ ठेवले नाही किंवा जास्त पण घट्ट ठेवले नाही. अशा कन्सिस्टन्सीमध्ये असतानाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, जेणेकरून काय होतं नंतर थंड झाल्यावर अजून आपली खीर आहे ती घट्ट होते. तर ही एक टिप नक्कीच लक्षात ठेवा. आता इथं आपण गॅस बंद केलेला आहे. आता ही आपल्याला जी खीर आहे ते एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आणि जेव्हा खीर आपली गार होते ना त्यावेळेस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खूप छान अशी लागते, थंड झाल्यावर तर अप्रतिम लागते. तर चला आता मी सर्विंग बाउलमध्ये खीर आहे ती काढून घेते. झटपट आपली इथं ही तांदळाची गोड अशी दाटसर मस्त अशी खीर तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे जेव्हा केव्हा तुम्हाला गोड खाऊ वाटत असेल किंवा जेव्हा छोटा मोठं चतुर्थी वगैरे असते ना तर त्यावेळेस तुम्ही पटकन अशी गोड खीर आहे ती बनवून ठेवू शकता. शेवयाची खीर तर आपण नेहमीच करतो, पण अशा प्रकारे तांदळाची खीरसुद्धा अप्रतिम लागते. बऱ्याच ठिकाणी काय करतात, जेव्हा श्राद्ध असतं ना तेव्हा अशी खीर बनवली जाते, पण तसं काही नाही. जेव्हा केव्हा तुम्हाला खाऊ वाटेल ना तेव्हा तुम्ही खीर आहे ते बनवून खाऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा आणि शेजारीच बेल आयकॉन बटन असतं ते सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्या तुम्हाला येतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.